नवापूर नगरपरिषद सार्वत्रिक निवडणुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गट उमेदवारांचा नामनिर्देशन अर्ज दमदार शक्ती प्रदर्शनात दाखल. नवापूर नगरपरिषद सार्वत्रिक निवडणुकांसाठी नामनिर्देशन अर्ज दाखल करण्याचा आज शेवटचा दिवस असून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गट तर्फे विविध प्रभागातील अधिकृत उमेदवारांनी भव्य आणि उत्साहपूर्ण रॅलीसोबत अर्ज दाखल केले. ढोल ताशांच्या गजरात आणि घोषणांनी भरलेल्या वातावरणामुळे शहरात निवडणुकीची रंगत अधिकच वाढली. रॅलीची सुरुवात महात्मा गांधी पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून करण्यात आली. त्यानंतर आदिवासी सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन व पक्षनेते भरत माणिकराव गावित तसेच पक्षाचे अधिकृत उमेदवार जयवंत पांडुरंग जाधव यांच्या नेतृत्वाखाली रॅलीची पुढील वाटचाल सुरू झाली. मार्गभर पारंपरिक ढोल ताशांचे सूर, पक्षाच्या ध्वजांची फडकावणी आणि कार्यकर्त्यांच्या जय जयकारांमुळे वातावरण भारावून गेले होते. लाईट बाजार मार्गाने पुढे सरकताना नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून उमेदवारांचे उत्स्फूर्त स्वागत केले. त्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यास अभिवादन करून रॅली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर रोड मार्गे नगर परिषद कार्यालयाकडे रवाना झाली. नगर परिषद कार्यालयात रॅलीचा समारोप झाला, जिथे सर्व अधिकृत उमेदवारांनी नियमानुसार आपले नामनिर्देशन अर्ज दाखल केले. यावेळी पक्षाचे जिल्हा अध्यक्ष अभिजित मोरे, पक्षनेते भरत माणिकराव गावित, अधिकृत उमेदवार जयवंत जाधव, माजी नगरसेवक नरेंद्र नगराळे, माजी नगरसेवक शिरीष प्रजापत, शहराध्यक्ष मनोहर नगराळे, युवा उद्योजक धनंजय गावित, सैप वोहरा यांच्यासह पक्षाचे वरिष्ठ पदाधिकारी, कार्यकर्ते, महिला, युवक मोठ्या संख्येने उपस्थित होते. नागरिकांच्या गर्दीने संपूर्ण शहर उत्साहात न्हावून निघाले होते. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटतर्फे दाखल करण्यात आलेल्या भव्य नामनिर्देशन रॅलीमुळे निवडणूक प्रक्रियेत नवचैतन्य निर्माण झाले असून उमेदवारांच्या विजयाबाबतचा आत्मविश्वास अधिक दृढ झाल्याचे चित्र पाहायला मिळाले.